नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आपण पहिल्या दिवसापासून व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुमच्या कामाचा जो व्हिडिओ असेल तो नक्की पहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्व तळागाळातील महिलांपर्यंत, गरजू व्यक्तीपर्यंत आपली माहिती पोहोचेल. तर तुमच्याच प्रश्नांवरती आज आपण उत्तरं देणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न आहे, ताई आमचा फॉर्म अप्रूव्ह आहे, आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, आमचा फॉर्म कायमचा रिजेक्ट झालेला आहे किंवा आम्हाला अजून पैसे आले नाहीत, जुलै महिन्यात आम्ही फॉर्म भरलाय. तर बघा, आता याच्यावर मी एकच उत्तर देते की खरंच ज्या महिला या योजनेच्या पात्र असतील त्या महिलांना पैसे मिळणार आहेत. काही काळजी करू नका. ज्या ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत त्यांना नक्कीच तुम्ही फॉर्म कधीही भरला असेल तरी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि आता जी तारीख मी सांगितली होती 14, त्याच्यामुळे थोडंसं चेंजेस झालेले आहेत. अजून त्यांनी ऑफिशियली काही तारीख सांगितली नाही, पण होऊ शकतं की तुम्हाला 17, 18, 19 तारखेपर्यंत पैसे तुमच्या अकाउंटला येतील. आणि मला आज एका ताईंची कमेंट पण आहे की ताई मला 3000 रुपये, म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांनी त्यांचे पैसे कुठल्या कामाला उपयोगी आले या योजनेचे, जे तुम्हाला 3000 मिळाले ते तुम्ही कुठल्या कामासाठी वापरले ते आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगायचं आहे. तर मला एका ताईची कमेंट आहे की ताई मला 3000 मिळाले आणि मी ते पैसे जे आहेत ते माझ्या मुलीची फी भरण्यासाठी वापरले. तर नक्कीच त्या ताईने खूप छान काम केलेलं आहे. बघा, असं कुणीही कुठेही तुम्ही वापरलं असेल तर त्यात काही वाद नाही की तुम्ही कुठेही वापरा, पण एवढंच की ते खरंच तुमच्या कामाला येत आहेत का एवढं आपल्याला जाणून घ्यायचं होतं. तर ज्या पण ताईंनी मला कमेंट केली होती की ताई मी माझ्या मुलीची फी भरण्यासाठी ते पैसे वापरले, तर ग्रेट ताई, खूप छान काम केले तुम्ही की तुमच्या मुलीच्या फी भरण्यासाठी तुम्ही ते पैसे वापरले. तर नक्कीच या योजनेचा तळागाळातील महिलांना उपयोग होतोय आणि म्हणूनच आपण सांगितलंय की कमेंट करा, म्हणजे आपल्याला कळेल की तुम्ही पैसे कुठं कुठं वापरता. तर बघा, त्या ताईचं नक्कीच कौतुक आहे. तर तुम्ही पण असंच जे काही तुम्ही पैसे हे वापरले असतील 3000 रुपये ज्या ठिकाणी पण, तसं तुम्ही कमेंट करायची आहे. तर नक्कीच आपण तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये कौतुक पण करणारच आहोत. तर हा झाला 3000चा मुद्दा, ज्यांना 3000 मिळाले त्या ताईंचं खरंच अभिनंदन आणि कौतुक पण आहे आपल्याकडून. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की तुम्हाला 17 तारखेपर्यंत किंवा 19 तारखेपर्यंत पैसे येतील, काळजी करू नका, येतील. आणि बघा, एडिटचं ऑप्शन जोपर्यंत तुम्हाला येत नाही ना तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. मी आधी पण सांगितलंय, मी परत सांगते, एडिटचं ऑप्शन आल्याशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरू शकता एडिट करून. परत ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय त्यांना जर फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन आलं तरच तुम्ही फॉर्म रिसबमिट करू शकता, नाही तर करू शकत नाही, दुसरा फॉर्म भरू शकत नाही. तर हे असं आहे.
आणि सर्वात महत्त्वाची ती माहिती मी आता देणार आहे ना, तर ते असं आहे की बघा, या योजनेच्या अंतर्गत म्हणजे या योजनेचं असं सांगितलं होतं आपल्याला अगोदर की जर तुम्ही पात्र आहात या योजनेच्या तरच तुम्ही फॉर्म भरा. आणि मी पण सांगितले बरं का तुम्हाला सर्वांना की खरंच तुम्ही योजनेच्या पात्र आहात तरच तुम्ही फॉर्म भरा, नाही तर नका भरू. कारण काय झालंय, बऱ्याच महिलांनी असं केलं की कोणी ITR भरतंय तरी फॉर्म भरलाय, कोणाकडे फोर व्हीलर आहे तरी फॉर्म भरलाय, उत्पन्न जास्त आहे 2.5 लाखापेक्षा तरी फॉर्म भरलाय आणि या योजनेचा लाभ पण घेतलाय. का त्यावेळेस खूप घाई होती आणि घाई गडबडीमध्ये होऊ शकते काहीतरी झालं असेल मिस्टेक, पण त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे किंवा त्या या योजनेच्या अंतर्गत येत नाहीत किंवा या योजनेच्या कॅटेगरीमध्ये बसत नाहीत आणि त्यांनी योजनेचा लाभ घेतलाय, तर नक्कीच त्या महिलांचा आता त्या अकाउंटचा शोध चालू आहे की खरंच ते लोक जर योजनेच्या पात्र नाहीत तर मग या योजनेचा लाभ कसं घेऊ शकतायत. तर अशी माहिती आहे माझ्यापर्यंत आता की ज्या महिलांनी असे फॉर्म भरले आणि या योजनेचा लाभ घेतलाय तर त्या महिलांकडनं आता वसुली केली जाणार आहे असं माझ्या माहितीमध्ये आल्या. कितपत हे खरं आहे माहित नाही, पण मी हे माझ्या माहितीमध्ये आलंय म्हणून मी हे सांगते. तर तुम्ही पण अशी चूक केली आहे का? आणि जर आता तुम्ही अशी चूक करणार असाल, नवीन फॉर्म भरणार असाल तर भरू नका, तेच मी सांगते. कारण 30 सप्टेंबर पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो या योजनेचा. तर असं कुणीही करू नका. कारण काय झालं ना, जी साताऱ्याची घटना झाली ना आपली, त्या घटनेमधून हे सर्व उघडकीस आलेलं आहे की या योजनेच्या अंतर्गत खूप सारा गोंधळ चालू आहे, फ्रॉड चालू आहे, जे लोक पात्र नाहीत ते सुद्धा फॉर्म भरत आहेत आणि योजनेचा लाभ घेत आहेत. तर याच्याने होणार काय माहिती आहे का बघा, जर आपण योजनेचे पात्र नाही तर आपण लाभ नाही घेऊ शकत. खरंच जे गोर गरीब गरजू आहेत त्यांनाही पैसे मिळाले पाहिजेत, बरोबर ना? ज्यांचा 2.5 लाख उत्पन्न नाही, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, बरोबर ना, जे गरीब खरेच गरीब लोक आहेत आणि त्यांना ह्या पैशाची गरज आहे, तर त्या लोकांसाठी ही योजना होती, त्या महिलांसाठी ही योजना होती. खूप महत्वाचा पॉइंट मी तुम्हाला सांगितलाय. आणि खूप लोकांनी असं म्हणजे फ्रॉड करून पैसे, आता कन्नडच्या मला वाटतं काहीतरी 8 का 12 लोकांनी काहीतरी असेच फॉर्म भरले, स्वतःचे सगळे डॉक्युमेंट स्वतःचे सर्व स्वतःचे दिले आणि महिलांचे फोटो लावलेत त्या फॉर्मवर, तर त्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई आता चालू आहे. साताऱ्याच्या जी केस झाली तिथं पण कायदेशीर कारवाई चालू आहे. तर असं कोणी करू नका, खरंच गरजू लोकांपर्यंत हा पैसा पोहोचू द्या. खरंच ज्या गरजू महिला आहेत ना त्यांना अजून सुद्धा लाभ मिळाला नाही. आपल्या चॅनलवरती बघा, आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बघा किती कमेंट आहेत की ताई आम्हाला गरज आहे. अक्षरशः महिला रडत होत्या मला फोन केल्यावर की ताई आम्हाला खरंच गरज आहे, आम्ही खूप गरीब आहोत, आम्हाला या योजनेची खूप गरज आहे. आणि अजूनही काही महिला असं म्हणत आहेत की आम्हाला खरंच या योजनेची गरज आहे, आम्हाला पैसे नाही मिळाले. आणि खरंच ज्यांना गरज नाही त्यांना पैसे मिळालेले आहेत. तर नक्कीच असं कुणी केलं असेल तर नक्कीच अशा लोकांचा शोध लावला पाहिजे आणि त्यांची ही योजना बंद करून खरंच ज्या महिलांना गरज आहे ना त्या महिलांना हे पैसे या योजनेचे दिले पाहिजेत, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. जसं बघा आता मुंबईची जी मुलगी आहे त्या मुलीने तिचा व्यवसाय चालू केला, त्या मुलीचं कौतुक आहे. आज मला एका ताईने कमेंट केली की ताई मी फी भरली माझ्या मुलीची, तर त्यांचं पण असं त्यांच्या कामाला येऊ द्या ना पैसे, खरंच गरजू आहेत ना तर त्यांच्यापर्यंत हे पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आपण ह्या योजनेवर काम करत होतो आणि आपण म्हणून म्हणतो की आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपण जे माहिती सांगतोय ना ती तळागाळापर्यंत पोहोचेल. तर असं कुणी करू नका, असं कुणी केलं असेल तर त्यांचा शोध तर चालू आहे, जे काही आहे सरकार कारवाई किंवा जे काही वसुली त्यांना करायची ते करतील, पण तो आपला मुद्दा नाहीच. मी फक्त माझ्यापर्यंत जो विषय आला ना तो मी तुमच्या समोर मांडला की बघा हे असं झालेलं आहे. तर अजून पण मी सांगते की खरंच अगदी माझी जर कळकळीची विनंती आहे सरकारला की खरंच ज्या महिला गरजू आहेत त्यांना ही योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्यापर्यंत हे जे पैसे आहेत तर ज्या पण महिला गरजू आहेत ना त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे आणि त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, त्यांना खरंच लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांच्यामध्ये काहीतरी आर्थिक सुधारणा झाली पाहिजे, त्यांचा कुठला व्यवसाय असेल तर त्यांना त्या व्यवसायामध्ये मदत झाली पाहिजे. खरंच म्हणजे माझी अगदी मनापासून इच्छा आहे की जे गरजू आहेत ना त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचलीच पाहिजे. आणि थोडं आपण पण फॉर्म भरताना विचार केला पाहिजे, जर पैशाची गरज नाही आपल्याला, आणि आपण हे बघा पैशाची गरज नाही म्हणण्यापेक्षा पैशाची गरज सर्वांनाच असते, पण जर आपण त्या कॅटेगरीमध्ये येत नाही तर आपण फॉर्म भरायलाच नाही पाहिजे असं माझं मत आहे. तर जो काही विषय आहे ते सरकार बघून गेलं तर ही खूप महत्त्वाची अपडेट होती जी मी सांगितली आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल, आवडत असेल आपला व्हिडिओ तो नक्कीच आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, शेअर जरूर करा आपल्या व्हिडिओला, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आता पुढचा जो व्हिडिओ आपला असणार आहे, बघा तुमच्या कमेंट आता मला त्याच येत आहेत की एडिट ऑप्शन नाही, आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे. तर नक्कीच नेक्स्ट काहीही महत्त्वाची अपडेट आली ना तर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला नक्कीच माहिती देऊ. काळजी करू नका, मी जेवढं बोलले तेवढं समोर आले ना तुमच्या. आत्ता मी बोलत होते ना की ज्या महिला योजनेच्या पात्र आहेत त्यांनीच फॉर्म भरा, नाही तर भरू नका. मी बोलले होते, माझ्या कितीतरी व्हिडिओमध्ये बोलली मी, आणि मी अजून तुम्हाला सांगते की ज्या महिला खरंच योजनेच्या पात्र आहेत त्यांना पैसे मिळणार आहेत. तुम्ही अजिबात काळजी करू नका, विनाकारण हायपर होऊ नका, नक्की तुम्हाला पैसे मिळतील, तुमच्यापर्यंत ही योजना नक्की पोहोचेल, अजिबात काळजी करू नका. कारण आपल्या माध्यमातून आपण काम करतच आहोत. आपण सरकारला विनंती कितीतरी व्हिडिओमध्ये केली आहे आणि मी फक्त युट्यूबलाच नाही टाकत, तर माझे व्हिडिओ मी मुख्यमंत्री साहेबांना टॅग करून फेसबुकला सुद्धा टाकते, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आपला कालचा व्हिडिओ सुद्धा आपण फेसबुकला टाकला, आता हा व्हिडिओ सुद्धा आपण फेसबुकला टाकणार आहोत, त्यामुळे काही काळजी करू नका. त्यांच्यापर्यंत आपली माहिती ही जाती आहे व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून तर आतापर्यंत बघा जेवढे मी अपडेट दिलेत ना तेवढ्या सर्व अपडेटवर काम झालेलं आहे, कारण का आपलं कामच जेन्युन आणि खरं काम आहे आपलं. आपण उगाच व्हिडिओ बनवायचं आणि मी रोज फक्त या योजनेचा मी रोज एकच व्हिडिओ बनवते, मी 10 व्हिडिओ अजिबात अपलोड करत नाही, मी फक्त एकच व्हिडिओ बनवते आणि तुमच्या कमेंटवर माझे उत्तर असतात सर्व. मी मनानं तर अजिबात काहीच सांगत नाही. तर नक्कीच बघा तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. मी तर म्हणेल बाबा सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, पण शेअर जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि काय होतं ना, जर ज्या महिलांना खरंच गरज आहे ना त्या महिला कमेंट जेव्हा करतील ना आपल्याला तेव्हा समजेल की त्यांना काय प्रॉब्लेम येतो, त्या माध्यमातून आपण त्यांना तिथं मदत करणार आहोत. तसं त्या पद्धतीने प्रश्न आल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. जर तुमचे प्रश्न येत आहेत ना म्हणून मी तुम्हाला उत्तरं देते. मी तुमच्या सर्व कमेंट वाचते, मी कुठलीही कमेंट सोडत नाही. असं होऊ शकतं की मी रिप्लाय नाही केला असेल एखाद्या वेळेस, कारण अख्ख्या पूर्ण व्हिडिओवर आपल्या सगळ्या कमेंट असतात. जे जे लोक व्हिडिओ बघतात ते सगळीकडे कमेंट करतात, तर तेवढ्या कमेंटला उत्तर देऊ शकत नाही. म्हणून मी कमेंट अख्ख्या वाचते, सगळ्या जेवढ्या पण कमेंट मला येतात ना मी सगळ्या कमेंट मी स्वतः वाचते आणि त्याच्यावरच मी व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे काळजी करू नका. उद्याचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो अन्नपूर्णा योजनेवर असणार आहे. तर त्या योजनेवर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, तिथं जी महत्त्वाची माहिती आहे ती मी देणार आहे तुम्हाला. आणि या योजनेचे जे पैसे येणार होते तेच तुम्हाला 17 पर्यंत किंवा 19 पर्यंत येतील, काही काळजी करू नका. तर ते कसे येणार आहेत, तर ज्या महिलांना आधी 3 मिळाले त्यांना आता 1,500 मिळणार आहेत, 3,000 मिळाले त्यांना 1,500 मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना काहीच नाही मिळालं आतापर्यंत त्यांना 4,500 रुपये मिळणार आहेत. नक्की मिळतील तुम्हाला, काळजी करू नका. आता बघा हे जे शोध चालू आहे सगळ्यांचा, ज्यांनी ज्यांनी म्हणजे योजनेच्या पात्र नसूनही लाभ घेतलाय, आता मला असं वाटतं तिथं पण त्यांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे होऊ शकतं. तर तुम्ही काळजी करू नका, नक्की तुम्हाला पैसे मिळतील. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.